हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Extravagant. Extravagantचा मराठीत अर्थ खर्चिक, उधळ्या, बेताल, अमर्याद, महाग, अवास्तव, हास्यास्पद, अतिशयोक्त, अतिशयित किंवा फुगवून केलेले होत आहे. Extravagantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who is paying the bill for the extravagant holiday? दुसरा वाक्य आहे, They made extravagant claims for the new investment scheme. तिसरा वाक्य आहे, Don't be so extravagant. Spend your money more carefully. चौथा वाक्य आहे, He had a wildly extravagant lifestyle. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.